श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ की तुमच्या खूप सगळ्या जणांच्या रिक्वेस्ट आल्या की ताई नवनाथ भक्तिसार ग्रंथबद्दल आम्हाला माहिती सांग. तर नवनाथ पारायण आम्हाला करायचं आहे आणि नवनाथाचे नऊ किंवा सात, अगदी पाच किंवा एक किंवा छत्तीस पारायण, एकावन्न पारायण किंवा एकशे आठ नवनाथ पारायण कसं करावं या संदर्भाची आजची माहिती आहे. तर सर्वप्रथम ग्रंथ म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण शिवलीलामृत पारायण करत असतो, गुरुचरित्र पारायण करत असतो आणि नवनाथ पारायण करत असतो. नवनाथ पारायण हे श्रावण महिन्यात घरोघरी केलं जातं. आता नवनाथ पारायण तर कथासार जो काही ग्रंथ आहे तर त्याचे नियम अटी आहेत आणि आपण संसारिक आयुष्यामध्ये या धक्काबुक्कीच्या आयुष्यामध्ये आपल्यालाही सगळं नियम पाळणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण करायचं असतं, नवनाथ पारायण करायचं असतं, शिवलीलामृत पारायण करायचं असतं. तर मासिक धर्म असतो, अडचणी असतात आणि त्याच्यामुळे च्या असूनही पण रूल्स रेग्युलेशन म्हटलं की नियम अटी म्हटलं की लोकं प्रचंड घाबरतात. पण मला एकच सांगायचं आहे की या नियमापलीकडे पण तुमची श्रद्धा आहे आणि प्रत्येक परमेश्वर तुमची श्रद्धाच बघत असतो. एखादा नियम चुकून जर आपल्याकडून तो चुकला किंवा आपल्याकडून तो पाळला गेला तर तर देव कधीही शिक्षा करत नाही. परमेश्वर हे आपले आईबाप आहेत. आईबाप मुलांचं कितीही चुकलं तरी ते कधीही त्यांना शिक्षा करत नाहीत. सेवेचं कधीच वाईट परिणाम होत नाहीत. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपले कर्म असतात त्याच्यामुळे आपल्याला ते थोडं परमेश्वर कधी वाईट कोणाचं करत नाही. नियमापेक्षा पण मोठी तुमची भक्ती आहे. तुम्ही किती श्रद्धेने अंतःकरणाने पारायण करत असता, परमेश्वरची सेवा करत असता, ते जास्त महत्त्वाचं असतं. आता नवनाथ भक्तिसार ग्रंथ जसं मी तुम्हाला सांगितलं की नवनाथ कथासार जो ग्रंथ आहे तर तो थोडासा अवघड आहे किंवा तो थोडासा मोठा आहे, तर आपल्याला ते पठण करणं शक्य होत नाही. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलीने श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी काढलेला आहे, जो तुम्ही अगदी छान पद्धतीने घरात नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करू शकता. होय, आणि हे फक्त नऊशे श्लोकी नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. अवघ्या नऊ अध्याय आहेत. तर हे फक्त नऊ अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय हा शंभर ओळीचा आहे, म्हणून नऊशे ओळीचं हे पारायण आहे. आता जेव्हा आपल्याला पाठ करायचा असतो, पाठ म्हणजे काय तर एक ते नऊ अध्याय पठण केल्यावर एक पाठ होतो. ज्या पद्धतीने स्वामीचरित्र सारामृत, समजा स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचं आहे, एकशे आठ पारायण जेव्हा आपण एक ते एकवीस अध्याय पठण करतो तर तेव्हा आपलं एक पारायण होतं. त्या त्याच पद्धतीने जे एक ते नऊ अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत तुमचा एक पाठ होतो. ज्या पद्धतीने दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एक ते तेरा अध्याय तुम्ही पठण केल्यावर तुमचा एक पाठ होतो, त्याच पद्धतीने हे सुद्धा असंच आहे की तुम्हाला एक ते नऊ अध्याय पठण केल्यावर तुमचा एक पाठ होतो. आता जिथे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण केलं जातं तर त्या घरात कधीही दुःख, दरिद्री, बाहेरची बाधा, संकट, अपत्काली मृत्यू कधीही त्या घरात स्पर्शसुद्धा करत नाही. नवनाथ महाराज हे इलेक्ट्रिक फोर्सेससारखं काम करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये जे काही नित्यसेवा होय, तुम्ही माहिती आहे का तुम्हाला की तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण नित्यसेवा म्हणून सुद्धा करू शकता. तर ती कशी करायची ते आपण बघणार आहोत. आता एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे, सगळं चांगलं आहे, लग्न जमत नाही किंवा सगळं चांगलं आहे, रिपोर्ट एकदम ओके आहे, संतान प्राप्ती होत नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही तर आपल्या आयुष्यात जे काही दुःख आहेत, संकट आहेत, दरिद्री आहेत ते मुळासकट कमी करण्याचं काम हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणामध्ये आहे. आता या पारायणाचे महत्त्व तुम्हाला कळाले. आता हे पारायण कसं करावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर नऊ अध्याय आहेत, अगदी मराठीत आहेत, तुम्हाला वाचायला सोपं, कळायला त्याहून सोपं. तर अगदी मराठीत आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला श तर स्वामी स्तवन म्हणायचं असतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तर कुळदेवीचा मंत्र हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा आहे. तर कुळदेवी जग तुमची कुलदेवी जगाच्या पाठीमागे कुठली जरी असली तरीसुद्धा तुम्हाला नवार्ण मंत्र पठण करायचं आहे. एक माळ शबरी मंत्र, तर ओम श्री चैतन्य गोरक्षा नमहा, तर शबरी मंत्र तुम्हाला एक माळ, श्री स्वामी समर्थ एक माळ, नवार्ण मंत्र एक माळ आणि हे मंत्र तुम्हाला हे झाल्यावर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. आता हे झाल्यावर नवनाथांचा मंत्र पण आहे, तर जो अतिशय प्रभावी आहे तो सुद्धा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झालं की अध्याय पहिला येतो. अध्याय पहिला हा शंभर ओव्यांचा असल्यामुळे तर नऊशे ओळी असणार आहे. तर याची मांडणी करायची का, तर मी तुम्हाला आधी पारायणाचं स्वरूप सांगते. तर सगळ्यात आधी पारायण कसं करायचं, कुठल्याही गुरुवारी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. लवकरच आता गुरुवार येणार आहे, ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी आवर्जून गुरुवारी पारायणाला सुरुवात करू शकता. ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी श्रावणातल्या कुठल्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता. पण शक्यतो गुरुवारी केलं तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य होत तर नंतरही तुम्ही करू शकता. तर दुसरं पारायणाची मांडणी करायची का, तर आपल्या घरात महाराजांचा फोटो आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुसरीकडेही मांडणी करू शकता. तर केली तरी चालतं. तर महाराजांचा फोटो आहे, महाराजांचं अनुष्ठान आहे, अजून काय पाहिजे आहे. तर हा ग्रंथ कुठे मिळेल, तर हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळेल. आता पहिला दिवस आहे तर गुरुवार. आता समजा मी संकल्प केला की माझे जे काही अडचणी आहेत, तर आयुष्यात जे चालू आहेत, जे काही संकट चालू आहेत, संकल्प करा. संकल्प करत असताना आता एखादीला केंद्रात पण छत्तीस पारायण करायला सांगतात, तर छत्तीस पारायण करायचं असेल किंवा नऊ नवनाथ पारायण, खरं सांगू का की श्रावण महिन्यामध्ये नऊ नवनाथ पारायण आवर्जून करा, नाहीतर तुम्ही पाच करा, सात करा, एक तरी तुम्ही केलंच पाहिजे. तर बघा, तुम्ही तुम्हाला सांगते की तीन नवनाथ पारायण करा, नऊ नवनाथ पारायण केलं तर खूपच सुंदर असा अनुभव तुम्हाला येणार आहे. जेवढं नवनाथ कथासार ग्रंथाचं महत्त्व आहे तेवढंच दिव्य असं ह्या नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. आवर्जून सगळ्या महिलांना कळकळीची विनंती आहे की या श्रावणात ही सेवा चुकवायची नाही आहे. तर आपल्याला आता मांडणी नाही केली तरी चालते. ती दिवस तशीच मांडणी ठेवण्यापेक्षा फक्त ग्रंथ तुम्ही तसाच ठेवू शकता. आता ज्यांना एक दिवसाचं एक पारायण करायचं आहे आणि एकाच बैठकीत पारायण करायचं असतं, अगदी दीड ते दोन तास, कारण आपला तो शब्द ओळखीचा नाही आहे म्हणून ते तुम्हाला पावणे दोन तास म्हणजे दोन तासामध्ये तुमचं पारायण होणार आहे. अगदी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा ज्या काही सेवा आपल्या पाठ आहेत मग ते आपण पटकन करतो, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, विधवा, सवासणी, मुलगी, माणूस, प्रेग्नेंट सगळे हे पारायण करू शकतात. ताई मी प्रेग्नेंट आहे. आता जर तुम्हाला बसायची अडचण आहे तर तुम्ही खुर्चीवर टेबलवर बसूनही पारायण करू शकता. तर हो, याचे काही नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. तर ते काय आहेत? आता समजा मला पहिला दिवस आहे तर मला पारायण करायचं आहे, तर मी मी नवनाथ महाराजांना प्रार्थना करणार, महाराजांना प्रार्थना करणार की माझ्याकडून छत्तीस पारायण तुम्ही करून घ्या, कारण करता करिता फक्त परमेश्वर आहे, आपण कोणी नाही आहे. ज्यांना नऊ पारायण करायचं आहे तर त्यांनी संकल्प करावा की महाराज माझ्याकडून पारायण करून घ्या, एखादीला नऊ पारायण करायचं आहे. आपलं काय असतं की रक्षाबंधन आले की आपल्याला फार माहेरची ओढ लागते. दोन पारायण तुम्ही रक्षाबंधनच्या आधी करा, बाकीचे पारायण तुम्ही रक्षाबंधनच्या नंतर करा, असंही तुम्ही करू शकता. जर नऊ पारायण करायचं असेल तर दोन पारायण आधी करा, सात पारायण नंतर करा, किंवा पाच पारायण आधी करा, दोन पारायण नंतर करा. थोडक्यात काय की आपल्याला अखंड हा शब्द नाही वापरायचा आहे. अखंड मी नवनाथ पारायण करेल नाही, यथाकालीन म्हणजे काय की एक दिवस मी पारायण केलं तर दुसऱ्या दिवशी मी गॅप घेतला तरी चालेल, मी तिसऱ्या दिवशी पारायण सुरुवात करू शकते, चार दिवस गॅप घेतला तरी चालेल, पाचव्या दिवशी मी पारायणाला सुरुवात करू शकते. या पद्धतीने तुम्ही संकल्प करायचा आहे. तुमचं नाव, गोत्र, तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत त्या सांगायच्या आहेत आणि संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा ते सगळ्यांना माहिती आहे. आता हे करून झाल्यावर ग्रंथ एका जागेवर ठेवावा, हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचे आहे, अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत पारायण होत आहे तोपर्यंत तरी घरात अखंड दिवा लावलेला असावा. तर हे झालं. आता ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला काय वाचायचं, तर तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. ताई माझं लहान बाळ आहे, मी मी एका बैठकीत करू शकत नाही. तुमची जर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्हाला एका बैठकीतच पारायण करायचं असतं. म्हणजे काय की एकदा सुरुवात केली तर तुम्हाला शेवटपर्यंत वाचायचं असतं. आता शेवटी शाबरी कवच आहे तर ते अत्यंत सुंदर आहे, खूप दिव्य आणि खूप अनुभव देणार आहे. तुम्हाला शेवटचा अध्याय वाचून झाला तर ते शाबरी कवच पण तुम्हाला वाचायचं आहे. या पद्धतीने ज्यां ज्यांची संकल्पयुक्त सांगितलेलं आहे की मला नऊ पारायण करायचं आहे, माझी इच्छा आहे, मी करेल, या श्रावणातील कुठल्याही नऊ दिवशी मी पारायण करेल, पण मी जेव्हा पारायणाला बसेल तेव्हा मी एकाच बैठकीत पारायण करेल. तर तुम्ही प्रेग्नेंट आहात, लहान बाळ आहे, मग लहान बाळ आहे की झोपल्यावर पारायण करा. तर आम्हाला बसता येत नाही तर तुम्ही खुर्चीवर बसूनही पारायण करा. एका बैठकीतच संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता हे झालं संकल्पयुक्त की तुम्हाला एका बैठकीतच पारायण करायचं आहे. आता काय खायचा हा प्रश्न पहिला की खायचं काय, तर तुम्हाला आधीच व्हिडिओच्या आधी सांगितलं की तुमचे नियम अटीपेक्षाही तुमची सेवा महत्त्वाची आहे. नियम अटी घाबरायचं नाही आहे. माझी सेवा महत्त्वाची आहे, माझे महाराज महत्त्वाचे आहेत, मी करणार आहे. आणि मनात कुठलीही भीती तुम्हाला न धरता सगळ्यांनी पारायण करा. तुम्ही सगळे भाजी चपाती खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे, मांसाहार घरातही झाला नाही पाहिजे आणि तुम्हीही पण करायचा नाही आहे. आणि एक महत्त्वाचा नियम आहे, तुम्हाला भात पण खायचा नाही आहे. का खायचा नाही ते पण सांगते. आता बघा, भात खाल्ला की आपल्याला झोप येते. या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात ना, तर त्या दिवशी फक्त तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आता समजलं असेल. आता समजा माझे नऊ पारायण मी संकल्प केला आहे तर नऊ दिवसात म्हणजेच उरलेले पंचवीस दिवसापैकी नऊ दिवसच मी ते नियम पाळणार आहे. आता गुरुवारी हे करणार आहे तर मी गुरुवारी कांदा लसूण वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन, त्याच्याबरोबर भात वर्ज्य करणार आहे, परान्य वर्ज्य करणार आहे, कडधान्य कडधान्य खाऊ शकतो का? तर बघा, कडधान्य पण शक्यतो वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा आणि शेंगदाणे पण वर्ज्य करायचे आहेत. तर उपवास असेल तरच तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता, बाकी वेळी शेंगदाणे वर्ज्य क करायचं आहे. तर त्याच दिवशी फक्त तुम्हाला पालन करायचं आहे. आणि बघा, चटईवर किंवा खाली ब्लँकेटवर ज्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण करत असतो आपण त्याच पद्धतीने तुम्हाला ब्लँकेटवर तुम्हाला झोपायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तुम्ही नऊ पारायण छत्तीस पारायण करून तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुमच्याकडून छत्तीस पारायण होतं ना तर असाध्य गोष्टीसुद्धा साध्य होतात. तर ताई आम्हाला ना फक्त नित्यसेवेसारखी सेवा करायची आहे, आम्ही करू शकतो. तर बघा, तुम्ही नित्यसेवेसारखीसुद्धा करू शकता. हो, ती कशी? आता समजा मला ह्या संपूर्ण श्रावणामध्ये फक्त नित्यसेवा म्हणजेच रोज फक्त मला एक पारायण करायचं आहे. तर पहिल्या दिवशी मी काय करणार, तर मी स्वामी स्तवन वाचणार, तीन माळी स्वामींची माळ, देवीची माळ, शबरी मंत्र, नवनाथ मंत्र हे म्हणून झाला की गणपती अथर्वशीर्ष म्हणणार. आता आज माझा पहिला दिवस आहे, नंतर मी एक अध्याय वाचणार. एक अध्याय वाचून झाला की नंतर मी काय करणार, तर दुसऱ्या दिवशी दोन अध्याय, तिसऱ्या दिवशी तीन अध्याय. तर या पद्धतीने नऊ दिवसात मी माझं एक पारायण होईल. पण ते पण ती नित्यसेवा आहे, संकल्पयुक्त वेगळी. नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा. माझ्या काहीतरी संकल्प असेल तर अडचणी आहेत, दुःख आहेत, बाहेरची बाधा आहे, काय जे असेल तर ते तुम्हाला ते करायचं असेल तर तुम्ही छत्तीस, नऊ, सात, पाच या पद्धतीने पारायण करू शकता. कमीत कमी मी तुम्हाला सांगेल की नऊ पारायण करा, छत्तीस, काही लोक बघा एकशे आठ पारायण करतात, म्हणजेच खूप सुंदर सेवा आहे. तुम्ही तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल, समजा गुरुवार आहे, मी पारायणाला बसले आहे, तर मी काय करेल, तर माझ्या घरात जे काही मी जे काही अन्न ग्रहण करत आहे तर सकाळ संध्याकाळ मी नैवेद्य दाखवणार आहे. नित्यसेवेमध्ये काही नैवेद्य नाही आहे, तर ते फक्त मला नित्यसेवेमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. परान्यवर्ज, कांदा लसूण खाऊ शकता, नित्यसेवा असणार आहे, तर संकल्पयुक्त नाही आहे. संकल्पयुक्त असल्यावर तुम्हाला ते नियम पाळणं अनिवार्य आहे. आता मी नऊ पारायण कबूल केले होते, मी छत्तीस पारायण कबूल केले होते किंवा मी एक पारायण कबूल केलं होतं, तर माझा संकल्प आता होता, तर माझा संकल्प झाला, तर मी काय करणार आहे, तर शेवटच्या दिवशी मी उद्यापन करणार आहे. उद्यापन नवनाथ ग्रंथाचं ज्या पद्धतीने उद्यापन आपण करत असतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर नऊ नवनाथ जेवू घालू शकता, तर आवर्जून करावं. तर या दिवशी काय जेवायला बनवायचं, तर तुम्ही काही लोकांना जेवायला देऊ शकता. तर बघा, तुम्ही मी सांगते की तुम्ही नवनाथ महाराजांना काय तुम्ही नैवेद्य देऊ शकता. तर तांदळाची खीर करायची आहे, मुगाच्या डाळीची खिचडी करायची आहे, घेवड्याची भाजी करायची आहे, हरभऱ्याच्या घुगऱ्या आणि त्याच्याबरोबर उडदाचे वडे, ज्याला प्रचंड मान आहे, उडदाचे वडे करायचे आहेत, दहीचे दही आंबील म्हणजे ताक, आणि याच्यातलं जेवढं तुम्हाला बनवता येईल, घेवड्याची भाजी जेवढं तुम्हाला बनवता येईल तेवढं तुम्ही बनवावं आणि नैवेद्य दाखवावा. नऊ नवनाथ भेटले तरी अतिशय उत्तम, आणि एक जरी भेटला तरी त्याला तुम्ही जेवू घाला आणि त्याचा मान सन्मान करा. हे जे काही छत्तीस पारायण तुम्ही करता किंवा अगदी नऊ पारायण करता, नवनाथ महाराज तुमची परीक्षा बघतातच. तुमचे जे काही बाधा आहेत, चिडचिडा होणे, राग येणे, तर ह्या सगळ्या घटना आपण नवनाथ पारायण करत असताना घडत असतात. आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण ते वाईट गुण आहेत आणि ते बाहेर पडतात. आपलं काय काम आहे तर आपल्याला सेवा करायची आहे, तर आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे. तुम्ही ती सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि जर गोरगरीब लोकांना तुम्ही अन्नदान करू शकता, ज्या घरात नवनाथ पारायणाचं पठण होतं ना, तर तिथे कधी भूत प्रेत पिशाच बाधा दरिद्री संकट कधीही येत नाहीत. नवनाथ महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते ना, तर त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.